मंडळी मंडळी बहिणीकडे चालले ठाणा. चला माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा. आज काही साहेब नाही आहेत, मी एकटीच आहे आणि आमची फॅमिली आहे. तर त्यांचे दाखवते मी. हे बघा कर मंडळी, चला जरा फॅमिली पिकनिक आहे, चला तुम्ही सुद्धा या.
जायला पाहिजे ताईच्या घरात.
चला तर माझ्या बरोबर आहे. बघा मी ठाण्याला चालले. बाहेरचा परिसर बघा, पाऊस होता सकाळी पण आता जरा सुद्धा पाऊस नाही, निरभ्र झालंय आकाश. त्यामुळे प्रवास कसा मस्त होतोय आमचा, मोकळं झालंय आकाश, बरं वाटतंय जरा. चला आमच्या बरोबर तुम्ही सुद्धा.
आपण ठाण्यामध्ये आलेलो आहोत आणि हॉटेल साई विजयदुर्ग हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण तिथलं जेवण कसं आहे ते आपण नक्की बघू आणि स्वाद घेऊ आणि मी नक्की तुम्हाला सांगेन की हॉटेलचं जेवण कसं आहे. तर चला जाऊ आपण हॉटेलमध्ये. आज जाऊ आणि हॉटेल बघू कसं आहे, तिथलं जेवण कसं आहे आणि तुम्हाला नक्की तुम्हाला टेस्ट सांगेन. चला चला मंडळी, आपण आलो ठाण्यामधील विजयदुर्ग या हॉटेलमध्ये. तर आज आपण जेवणाचा आस्वाद घेऊ आणि ते हॉटेल त्या त्या हॉटेलमधलं जेवण कसं आहे वगैरे मी खाईन आणि नक्की तुम्हाला सांगेन. मी फॅमिली बरोबर आलेली आहे आणि एक कार्यक्रम आहे छोटासा म्हणून आलेली आहे. तर तुम्हाला नक्कीच सांगेन. हॉटेलचं स्वरूप बघा, ए सी हॉटेल आहे, खूप छान आहे आणि नॉनव्हेज आहे आणि मी नक्की तुम्हाला टेस्ट सांगेन कशी आहे. सईची बघा कशी धांदल चालली बघा. तिला काय हॉटेल नाही आणि काय नाही, कुठेही तिची दंगामस्ती आपली चालूच असते. आम्ही बर्थडे निमित्त, बहिणीचा बर्थडे असल्यामुळे आम्ही बहिणीने पार्टी दिली, तर त्यासाठी आम्ही जेवणासाठी ठाणा येथे हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तर चला थोडं थोडं तुम्हालाही दाखवतो आम्ही काय खाणार आहोत, कोणता पदार्थ खाणार आहोत असं आम्ही दाखवणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या, एन्जॉय करा आमच्या बरोबर, जेवणाचा आनंद घ्या. आज कसं नेमका बुधवार असल्यामुळे ना नॉनव्हेजचा दिवस आलाय बर्थडेचा आणि त्यामुळे आम्ही नॉनव्हेज खातोय. सई हाय का? सर्व पूर्ण फॅमिली आले. क्रॅब लॉलीपॉप सुद्धा आहे आणि फिश लॉलीपॉप सुद्धा आहे. कोणतं पाहिजे मित्रांनो, उचला एक एक. चला भाऊ बाई भाऊ बहिणीनो, बघा सईचा अवतार बघा. सई बघा काय करते. कर कर. क्रॅब लॉलीपॉप पहिली डिश आलेली आहे, क्रॅब लॉलीपॉप. चला उचला पटापट, एक मला ठेवा हा. चला पटापट.
घ्या घ्या.
फर्स्ट आयटम आलेला आहे क्रॅब लॉलीपॉप. तिला खाऊया, असंच घेऊया.
तुला खायचं आहे ना?
हम्म.
पण हे चांगले आहेत त्यावेळेपेक्षा.
प्रत्येकाची चव वेगळी असते ना, मला तसं असं द्या.
हे घे तुला पुदिना चटणी असेल इकडे दे.
थोडी चटणी घेते, म्हणजे कसं चटणी चटणी आणि सॉस आहे तर त्याच्याबरोबर छान लागेल.
ते काय?
कोणाला पाहिजे ते? हा म्हणा. लिंबूचा मी वेळ आहे जरा टेस्ट येण्यासाठी. चटणी बरोबर खाते.
ते हे खाऊ नको.
मंडळी खूप छान आहे. आणि मी हा
तुझे पण काय मागवलंय?
खेकड्याचा लॉलीपॉप आहे ना, मी दुसऱ्यांदा खाते. पहिल्यांदा एकदा खाल्लेला आहे. खूप मला वाटतं एक दोन वर्ष झाले असते.
मी पण देते. एक ते चमचा दे मला त्याला.
सईने बघा काय घेतलंय. सई काय घेतलंयस तू?
चम्मच दे.
नाव काय रेसिपीचं नाव सांग. सईने ना मंचुरियन घेतले.
व्हेज.
व्हेज व्हेज. संदीप भाऊ कोणती थाळी आले?
महाराष्ट्रीयन मटन थाळी,
महाराष्ट्रीयन कोल्हापुरी बघा,
स्पेशल कोल्हापुरी,
स्पेशल कोल्हापुरी मटन थाळी.
तांबडा पांढरा रस्सा,
तांबडा पांढरा रस्सा आहे आणि सुका चिकन आहे, रस्सा आहे आणि तांदळाची भाकरी आहे. आणि ते काय आहे ते छोट्या वाटीत? लिंबू वगैरे काहीतरी भेजा असतो, भेजा असतो कदाचित.
हम्म भेजा भेजा.
लॉलीपॉप. परत एक आपल्याला बक्षीस भेटलंय. ते बघा बोंबील फ्राय, पापलेट, मस्तपैकी पापलेट फ्राय. झालं. शशी काय आहे तुझ्याकडे?
Green mutton, green mutton.
हा
दाजीने काय सांगितलं?
मटन खाते.
रावस पण चांगलं असेल
चंदूकडे काय भरलंय एवढं घेतलंय? हे मग अरे यानेच पोट भरेल, काय येणार ते काय करू?
त्यांना दे कोणाला पाहिजे.
तुझी कोणती थाळी आहे तुझीकडं?
बोंबील थाळी.
बोंबील थाळी.
हे बघ.
हे बघा
हे घे.
काय भेटले त्यात? बोंबील, सोलकढी आणि हे काय सुकट, तांदळाची भाकरी आणि नुसतं बोंबील फ्राय. आणि माझा कोळंबी मसाला येणार आहे, पण अजून आलेला नाही माझा. प्रॉन्स मसाला आलाय माझा आणि वडे आलेले आहेत.
कोण केला?
भाई तू काय खाते? काय आहे?
ए भेजा आहे हे, भेजा भेजा आहे तुला.
भेजा. याच्यात याच्यात नाही ना, बोंबलामध्ये नाही ना?
बोंबलामध्ये नाही.
हम्म मीठ मीठ कमी आहे, ठीक आहे.
काय नाही. ठीक आहे ना?
हम्म, ठीक आहे. अगदीच नाही असं नाही.
माई घेतलेत ना.
एक देऊ का एक पीस?
हे बोंबील घे ना एक.
तुझी कोणती थाळी आहे? हा ग्रीन मटन आहे.
नको.
हा दे मग थोडस.
टेस्ट आहे सुची.
चला आता सगळे जेवतायत, तर आधी जेवून घेते.
भेजा घे बघा लावायचा. चलो भेजा घे.
सगळे जेवणात दंग आहेत.
ए, हवंय तुला?
हा पण आधी हे सोंग खातो थोडं, हे खातो आधी.
हा, घे. भेजा. ए सुचा, तुला हवंय का भेजा?
संदीप भाऊ बघा कसे मन लावून जेवतायत. छान आहे का थाळी?
मस्त.
मस्त म्हणताय.
तुम्हाला विचारते.
रुची बघा काय खाते. वडे घ्या. आता एक वडा घेतलाय. एवढे मोठे वडे आहेत, एका प्लेटला एवढे भेटलेत बघा.
बरं.
तीन चार आणि एक दिलाय पाच.
दोन बोंबील घे ना.
हा घेतला एक.
घेतला.
हा एक बोंबील घेतलाय मी. नाही घेतला हिचा. तर आता मी खाते बघा.
ते तुला घे पापलेट.
इथलं थाळी दाखवली ना तुम्हाला.
तू कोणाचं घेतलं?
कोळंबी रस्सा आणि वडा, कोळंबी रस्सा वडा. हम्म मस्त आहे. चला मंडळी, आता सोलकढी आलेली आहे बघा.
हे घ्या ना, जास्त झालं ग.
मस्त कलर आहे, कलरफुल.
काय खाते ना मग भाकरी संपे ना झाली.
पापलेटचा थोडासा भाग उरलेला आहे.
अरे भाकरी नाही ना आता.
चिअर्स. काय ताट संपतंय की नाही संदीप भाऊ?
चांगली नाही संपतो संपतो.
संपतंय.
थंड आहे ग.
तिची थाळी झाली रिकामी.
हे घे.
चला मंडळी, आपली सोलकढी आले मस्तपैकी ग्लास भरून.
थंड आहे ना.
मावशीने काय मला आयडिया माहिती चालेल. sarita che vlogs या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.
तुला काय
सईने आपल्याला नेहमीप्रमाणे सांगितलंय चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
हे आणि हे त्यांना चांगलं पॅक करून दे.
हॉटेलचं नाव मी नक्कीच दाखवेन. ठाण्यातील खूप छान जेवण तर खूप छान झालेलं आहे.
लिंबू
आणि आता मी सोलकढी पिते. हा छान आहे सोलकढी घेतली मी आणि खूप छान आहे सोलकढी सुद्धा.
थंड आहे, थंड. अरे एकदम थंड. बोंबील ऑलरेडी मीठ असतं.
चला जेवण तर छान होतं. आता बाकीच्यांना आपण विचारूया. संदीप भाऊ कसं? मस्त, एक नंबर आहे.
एक नंबर.
सुची कसं होतं जेवण? कारण कसं सगळ्यांच्या थाळ्या वेगवेगळ्या होत्या ना, त्यामुळे त्यांना मी रिप्लाय विचारते.
पांढरं असतं पांढरं.
शशी तुझं चिकन थाळी होती, छान होती.
कुठलं चिकन होतं?
हा ग्रीन मटन होतो, छान आहे म्हणते. सईने तर काय हे घेतलेलं ना. सई तू काय घेतलेलं?
एक गोष्ट.
सगळे बघा अजून रमडे जेवणामध्ये.
जेवणाचा तुझा जीव जायला बसतात मगापासून तेच तुला वाटत.
एकच मला इथे हसी मस्करी चालली सगळी.
त्याला काय माहिती.
आणि जेवण तर सगळ्यांना आवडलं खूप, पण कसं कमी कमी खाणारे आहेत सगळे जेवण.
काय म्हणाले? तळलेल्या याच्यात ठेवतेस. मी पण ठेवू का अर्ध?
मुझे चकोरा मिली.
अर्ध ना द्या, खाऊन टाक ना. संजू ठेवी.
चला आता नेहमीप्रमाणे बघा हात धुवायला पाणी आलंय. तर कसं घरी आपल्याला घरी कसं ताटावर उठावं लागतं, मग हात धुवायला जावं लागतं.
लेमन बाऊल
पण इथे कसं बायकांना एक दिवस एक दिवस बायकांना आराम, मस्त वाटतं हात धुवायला.
तुला उचलून रिक्षात बसवतात का माहिती नाही.
आणि जरा कोमट पाणी असतं ना, त्यामुळे जरा बरं वाटतं.
हात धुवायला दिलेला.
हा म्हणजे क्रॅप्स आणि लॉलीपॉप, क्रॅप्स लॉलीपॉप खाऊन मन तृप्त झालं एकदम. सई बघा कशी हात धुते. सई पिऊ नकोस, हात धुवायचंय.
संजू, इथे जागा मोठी आहे, मस्त.
पिऊ. अच्छा
कधी अन्न तर वेस्ट नाही.
हा, मग तू पिणार आहेस ते पाणी. अच्छा सई बघा कशी कॉमेडी करते.
मारवायला वगैरे घे हा. नाही ते खाऊन टाका, तिलाच दे.
चला हॉटेल तर खूप सुंदर आहे बघा. आणि आम्ही कसं अं, दुपारी हॉटेल आता बंद होणार आहे ना, त्यामुळे जास्त कोण नाही, फक्त आम्हीच आहोत.
आपलं काय संपवायचं, कधी टाकायचं नाही.
आणि एसी हॉटेल आहे मस्तपैकी. तर चला नेहमीप्रमाणे आपण पार्सल बांधून घेतलेलं आहे. अन्नाचा आपण अपमान नाही करत आणि कोणी कधी अन्न टाकण्यापेक्षा पार्सल घेतलं तर खूप चांगलं आहे. अन्नाचा कधी अपमान करू नये. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्यामुळे आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या हॉटेल हॉटेलची माहिती, आम्ही जिथे जाऊ जेवायला तिथे हॉटेलची माहिती देऊ. परत आम्ही कुठेही फिरू वगैरे तिथे तुम्हाला माहिती भेटू शकते. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
ए.
तर चला मंडळी, तुम्हाला हॉटेल दाखवलेलं आहे आणि आपण फॅमिली बरोबर आलेलो आहोत. आणि जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर मी नक्कीच तुम्हाला सांगेन जेवण कसं आहे वगैरे. चला चला बाय. हॉटेल विजयदुर्ग. मंडळी आपण आता जात आहोत. जेवणाचा आस्वाद घेतला, जेवण तर खूप छान आहे, अगदी टेस्टी, सगळ्यांना जेवण आवडलेलं आहे. आणि हॉटेलच्या समोरील तुम्हाला हे दाखव.